सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्तमाझामीदत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. शुद्ध अन्न नि त्याचे महत्त्व. सात्विक अन्न का खावे? शक्यतोवर परांन्न का टाळावे? आजकाल आपण पाहतो की परान्न न घेणाऱ्यास हसतात कित्येक जण. आजकाल आपण पाहतो की परान्न न घेणाऱ्यास हसतात कित्येक जण, पण याचे पाहूयात जरा फायदे आपण. आजकाल आपण पाहतो की परान्न न घेणाऱ्यास हसतात कित्येक जण. साधकाने आपली साधना करताना काही पाळावयाचे असतात नियम. साधकाने आपली साधना करताना काही पाळावयाचे असतात नियम. त्यात सगळ्यात मुख्य असतो तो घ्यावा शुद्ध नि सात्विक तो आहार. त्यात सगळ्यात मुख्य असते तो घ्यावा शुद्ध नि सात्विक तो आहार. त्यामुळेच साधकाने वाटेल त्या व्यक्तीच्या हातचे टाळावे खाणे ते अन्नपदार्थ. त्यामुळेच साधकाने वाटेल त्या व्यक्तीच्या हातचे टाळावे खाणे ते अन्नपदार्थ. विविध व्यक्तींच्या स्पर्शाने बनलेल्या अन्नात उतरत असते त्या व्यक्तींच्या मनातील वासनानी विचार त्यात. विविध व्यक्तींच्या स्पर्शाने बनविलेल्या अन्नात उतरत असते त्या व्यक्तींच्या मनातील वासनानी विचार त्यात. नि त्यामुळेच साधकाचे मन कलुषित होण्याचा होण्याची संभावना असते त्यात पूर्ण. नि त्यामुळेच साधकाचे मन कलुषित होण्याची संभावना असते त्यात पूर्ण. याचेच एक उदाहरण म्हणजे श्री रामकृष्ण परमहंस. त्यांनी चारित्र्यहीन माणसाने स्पर्श केलेले पाणी चुकून पिले तरी होत असे वाकडे त्यांचे शरीर. त्यांनी चारित्र्यहीन माणसाने स्पर्श केलेले पाणी चुकून पिले तरी होत असे वाकडे त्यांचे शरीर. म्हणून व्यवहारात दैनंदिन जीवनात पाळावी आहार शुचित्व आपण खास करून. म्हणून व्यवहारात नि दैनंदिन जीवनात पाळावे आहार शुचित्व आपण खास करून. नि आपण आपले अन्न तयार करताना करावे अखंड ते दत्त नामस्मरण. नि आपण आपले अन्न तयार करताना करावे अखंड ते दत्त नामस्मरण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.